ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. एकोणावीस मे रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील रामपूर परिसरामध्ये जोरदार वादळी वारे आणि पाऊस सुरू झाला. त्यामुळे तीन जण झाडाखाली थांबले होते. त्यावेळी झाडावरती अचानकपणे वीज पडली आणि एक जण जागीच ठार झालाय तर दोन जण गंभीर जखमी झालेत. एकोणावीस मे रोजी संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील वादळी वारा आणि जोरदार पावसानं या तालुक्याला चांगलं झोडपून काढलंय. तालुक्यातील रामपूर या ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू असताना कोलार खुर्द आणि रामपूर शिवाजवळ निवृत्ती श्रीपती लोखंडे यांच्या शेताच्या लगत असलेल्या बाभळीच्या झाडाखाली तीन जण उभे होते. राहुल पठारे हे झाडाच्या बुंध्याजवळ बसलेले होते तर इतर दोन जण थोड्या अंतरावरती झाडाखाली बसले होते. यावेळी अचानकपणे विजेचा प्रचंड मोठा कडकडाट झाला आणि त्या झाडावरती वीज कोसळली. त्यावेळी झाडाच्या बुंध्याजवळ बसलेले राहुल रावसाहेब पठारे हे जागीच ठार झाले तर त्यांच्याजवळ झाडाच्या खाली उभे असलेले राहुल सोपान नालकर आणि भरत गोपीनाथ नालकर या दोघांना विजेचा जोरदार झटका बसून ते गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच कामगार तलाठी श्रीकांत पाटोळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.